अजितदादा पवार अजितदादा पवार तुम्ही जर घोटाळ्यातले तुमचे ते सत्तर हजार कोटी रुपये जर का तुम्ही परत केले राव, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी एकदा नाही दोनदा, अर्थात यावर्षी आणि पुढल्या वर्षी पण माफ होईल. आणि लाडकी बहीण जर का बंद केली, तुम्ही तसे करणारच आहात, लाडकी बहीण योजना जर बंद केली ना तुम्ही, तर पुन्हा फायदाच फायदा आहे महाराष्ट्राचा. आणि त्या एस टीच्या बसमध्ये माहिती आहे का, ते म्हातारे फुकट फिरतात राव आणि ते नाश्ता करायला तालुक्याला जातात, तेही तुम्ही बंद करा. त्या एस टीला ब्रेक नाही राव, एस टीला काहीच नाही, एस टीला धागेदोरे काहीच राहिले नाही, बेकाबू एस टी झालेली आहे आणि राजकीय स्वार्थासाठी एस टी तोट्यात चालली आहे. तर अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही तिघही जण त्रिदेव आहात व विचार करा थोडासा. अहो शेतकऱ्यांवर दया करा हो. तुमच्याकडे शेती आहे ना, पण तुम्हाला ठाऊक नसेल. तुम्ही शेती कधी करताय का हो? कधी केली का? कधीच केली नसेल ना, मग तुम्हाला कसं कळणार? शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, करून टाका.